नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time Maharashtra. अलिबागसारख्या जिल्ह्याचं नाव उच्चारलं की आपल्या डोळ्यांपुढे समुद्रकिनारे, रिसॉर्ट्स, पर्यटन आणि निसर्ग येतो. पण त्याच अलिबागमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून एक मोठी मागणी प्रलंबित होती, रेल्वेची. ही मागणी केवळ पर्यटनाच्या दृष्टीने नाही, तर स्थानिक नागरिक सुविधांसाठी, कामगार वर्गासाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि उद्योगासाठी होती. दरवर्षी दहा लाखांहून अधिक पर्यटक इथे येतात. मुंबईपासून केवळ काही तासांच्या अंतरावर असूनही अलिबागसारख्या महत्वाच्या ठिकाणी railway सेवा नसणं ही एक मोठी शोकांतिका ठरत होती. मात्र आता सरकारने सरळ सरळ सांगितलंय की वाहतूक कमी आहे म्हणून अलिबागला railway दिली जाणार नाही. संसदेत railway मंत्री अश्विनी वैष्णव यांनी स्वतः हा प्रकल्प रद्द झाल्याची माहिती दिली आणि अलिबागचं नाव थेट यादीबाहेर टाकलं गेलं. पण प्रश्न आहे, ही वाहतुकीची कमतरता खरंच एकमेव कारण आहे का, की त्यामागे आणखी काही लपवलेलं राजकारण आहे? स्थानिक लोक सरळ म्हणतायत की railway आली असती तर भैयांचं अतिक्रमण वाढलं असतं. आज आपण जे इतर शहरांत पाहतोय, स्टेशन भोवती फेरीवाले, अनधिकृत झोपड्या, गर्दी आणि सार्वजनिक मालमत्तेचं खच्चीकरण, त्याचं रूपांतर इथेही झालं असतं. अलिबाग सारख्या ठिकाणी जिथे अजून स्थानिक व्यापाऱ्यांकडे अर्थव्यवस्था आहे, तिथे railway आली असती तर टॅक्सीवाले, रिसॉर्ट धारक, रिक्षावाले, स्थानिक उद्योगधंदे सगळं बाहेरून येणाऱ्यांच्या हातात गेलं असतं. काहींचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे, हे सरकार बाह्य ताकदींच्या दबावाला झुकतंय. जर एखाद्या भागात स्थानिक हितसंबंध बाधित होणार असतील तर त्या भागाला ट्रॅफिक कमी आहे असं ठरवून प्रकल्प थांबवायचा हा एक ठरलेला फॉर्म्युला आहे. या प्रकरणात आणखी गंमत म्हणजे पेण ते थळ या सव्वीस किलोमीटरच्या मार्गावर आधीच आर सी एफ म्हणजेच राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्सचं खाजगी railway सायडिंग आहे. म्हणजे पायाभूत सुविधा तयार आहेत, तरीही प्रवासी गाड्या का नाहीत? railway मंत्रालयाने दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस मध्ये आर सी एफ ला विनंती केली होती की या मार्गावर प्रवासी गाड्या सुरू करू द्या, पण आर सी एफ ने परवानगी दिली नाही. काही कंपन्या तयार नाहीयेत आणि सरकार देखील तोंड झाकून गप्प बसलंय. स्थानिक जनतेत मात्र या प्रकल्पाच्या नाकारण्यामागचं वेगळंच आकलन दिसून येतं. काही नागरिक सांगतात की railway आली असती तर अलिबागमध्ये बाहेरून मोठ्या प्रमाणावर लोकसंचार वाढला असता. त्या अनुषंगाने अलिबागच्या मूळ संरचनेवर, स्थानिक व्यवसायांवर आणि गृहनिर्माणावर परिणाम होण्याची शक्यता होती. सध्या इथल्या बाजारपेठा, रस्ते, पर्यटन क्षेत्र आणि घर भाड्याचं अर्थशास्त्र हे बहुतांश स्थानिकांच्या हातात आहे. रेल्वेमुळे अचानक आणि मोठ्या प्रमाणावर लोकांची हालचाल सुरू झाली असती तर अनेक बाबतीत स्पर्धा वाढून स्थानिक हितसंबंधांना त्रास झाला असता, असं काहींचं मत आहे. त्याचवेळी काही जण असंही म्हणतायत की सरकारचे दूरदृष्टीने घेतलेलं पाऊल असावं, ज्यात विकास हवा पण नियोजनबद्ध आणि मर्यादित स्वरूपात. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो, तो म्हणजे जलवाहतुकीवर होणारा संभाव्य परिणाम.
सध्या अलिबागकडे जाण्यासाठी जलमार्ग हा एक मोठा आणि तुलनेत जलद पर्याय उपलब्ध आहे. खाडी पार करून येणाऱ्या फेरी सेवा, रोरो बोटी, सीप्लेन सारख्या सुविधा हळूहळू बळकट केल्या जात आहेत. यामुळेच जलवाहतुकीच्या माध्यमातून निर्माण होणारा महसूल, पर्यटन व्यवसायावर आधारित रोजगार आणि या मार्गातील खाजगी गुंतवणूक यावर सरळ परिणाम होऊ शकतो, अशी शक्यता नाकारता येत नाही. जर railway सुरू झाली असती तर मुंबई अलिबाग या प्रवासासाठी जलमार्गांवरील अवलंबन लक्षणीय प्रमाणात घटलं असतं. त्यामुळे भविष्यातील जलवाहतुकीची व्याप्ती आणि तिचा आर्थिक मॉडेल धोक्यात येईल, अशी चिंता काही खाजगी आणि सरकारी पातळीवरील सूत्रांनी व्यक्त केली आहे. विशेषतः पावसाळ्याबाहेरील कालावधीत जेव्हा जलवाहतूक पूर्ण क्षमतेने चालू असते, तेव्हा त्यावर अवलंबून असलेली पर्यटन व लॉजिस्टिक इंडस्ट्री रेल्वेमुळे प्रभावित झाली असती, असं मानलं जाते. म्हणूनच कदाचित या पर्यायांना टिकवून ठेवण्यासाठी रेल्वेचा पर्याय मागे टाकण्यात आला असावा, अशी चर्चा आहे. एकंदरीत पाहिलं तर अलिबागमध्ये railway येणं ही बाब फक्त सोयीची नव्हती, तर ती एक सामाजिक आणि आर्थिक घुसळण घडवणारी शक्यता देखील होती. त्यामुळे हा प्रकल्प नाकारण्यात आलेला निर्णय हा केवळ आकड्यांवर आधारित नव्हता, तर बहुस्तरीय विचारांवर बेतलेला होता, असं मानणाऱ्यांची संख्याही कमी नाही. काही निर्णय हे केवळ पायाभूत सोयीसाठी नसतात, तर त्या भागाच्या अंतर्गत रचनेला वाचवण्यासाठीही असतात, हे या संपूर्ण प्रकरणातून अधोरेखित होतं. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? अलिबागमध्ये railway का आली नाही? त्यामागचं कारण काय असावं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.